Bigg Boss Marathi season सहा सुरू होण्यासाठी शेवटचे सात ते आठ दिवस जे आहेत ते राहिलेले आहेत आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात फक्त चर्चा आता हीच आहे की बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचे कंटेस्टंट जे आहेत ते बघायला मिळणार आहेत. प्लस यावर्षी म्हणजे सहावा सीझन जो असणार आहे बिग बॉस मराठीचा, त्यामध्ये वेगळं काय आहे आणि काय आपल्याला इंटरेस्टिंग दिसणार आहे याबद्दलच आपण काही गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करणार आहोत तुमच्यासोबत. कारण की खूप लोकांचे मला कमेंट येत होते की बाबा कंटेस्टंटवर व्हिडिओ बनव की कुठल्या प्रकारचे कंटेस्टंट येणार आहेत, तर त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. महत्त्वाची गोष्ट तर कंटेस्टंटच आहेत, बाकी एकदा का त्या कुठल्याही घरामध्ये त्यांना टाकलं तेव्हा जेव्हा जे भांडण करतील किंवा कसं एकमेकांना टॅकल करतील या संपूर्ण गोष्टी बघायलाच मजा येत असतात. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की काही कन्फर्म कंटेस्टंट झालेले आहेत का? तर मित्रांनो आज ही जी मी व्हिडिओ आहे ही तीन जानेवारीला संध्याकाळी साडेआठ वाजता जी आहे ती शूट करत आहे आणि तेव्हापर्यंत जे काही सोशल मीडियावर आज नावं समोर आलेले आहेत ना ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे, जे की कन्फर्म कंटेस्टंट जे आहे ते झालेले आहेत. त्यात सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे सागर कारंडे, जे की चला हवा येऊ द्या हे जे झी मराठीवर येत होतं ना, एकदम फनी जो आहे तो शो होता, त्यामध्ये हे सागर कारंडे अतिशय एनर्जीनी वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका तिकडे साकारायचा प्रयत्न करत होते आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते फेमस झालेले आहेत आणि आता असं कळतं की ते कन्फर्म झालेले आहेत. त्यानंतर एक नवीन नाव येतं आहे ते म्हणजे दीपाली सय्यद. मे बी त्या पण कुठल्या तरी सिरियलमध्ये होत्या, त्यांच्या आता कुठल्या सिरियलमध्ये त्यांनी काम केलं हे मला माहीत नाही, कारण की मी असं सिरियल्स बघत नाही ना मूवीज बघतो काय नाही, आपण फक्त बिग बॉस बघतो. त्यामुळे जे नाव समोर आलेलं आहे त्यानंतर त्यांच्या काही व्हिडिओज बघितल्या मी, त्यामध्ये असं कळतंय की त्या अतिशय बिंदास आहेत आणि मेघा धाडे कशा होत्या ना त्या टाईपमध्ये आपल्याला असं वाटतं की ह्या दीपाली सय्यद ज्या आहेत त्या असणार आहेत. तर या घरामध्ये आल्यानंतर काय गोंधळ घालतील हे देखील बघणं जे आहे ते खूप जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे. त्यानंतर तिसरा कंटेस्टंट आहे, त्याचं नाव असं समोर येते आपल्याला ते म्हणजे राधा मुंबईकर. राधा मुंबईकर ही जी गौतमी पाटील जशी तुम्हाला माहिती आहे ना त्याच पद्धतीची ही एक डान्सर आहे, ही जी की खूप व्हायरल झाली होती, एक खूप जास्त टिकटॉकवर यांच्या रील्स व्हायरल झाल्या होत्या, त्यानंतर इंस्टावर आल्या, आता हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचे सगळे शोज होतात. त्यानंतर आता अचानक यांचे जे काही सोशल मीडियावर अचानक पॉडकास्ट आहेत, इंटरव्ह्यू आहेत, हे संपूर्ण गोष्टी व्हायरल व्हायला चालू झालेलं आहे, त्यामुळे ह्यांचे देखील चान्सेस खूप जास्त आहेत. त्यानंतर आपली एक झी मराठीवरच एक सिरियल आली होती किंवा शो आला होता, रियालिटी शो, तो म्हणजे चल भावा सिटीत. त्यामधली अनुश्री माने ही ॲक्च्युली ही देखील सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरच आहे, पण तिने एक रियालिटी शो केला आहे, त्यामुळे आता तिला आपण टी व्हीची स्टार देखील बोलू शकतो हलकी थोडी मोडी, कारण की ती देखील एका शोमध्ये आली होती. त्यानंतर तिथे ज्या पद्धतीने ती वागली होती ना अनुश्री माने, तिचे देखील कन्फर्म नाव झालेलं आहे असं आपल्याला कळतंय आणि ती आहे ॲक्च्युली बिग बॉस मटेरियल, कारण की ज्या पद्धतीने ती बोलते, ज्या पद्धतीने भांडते, ज्या पद्धतीने ती दिसते, सुंदर दिसायला आहे, त्यामुळे या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या या शोसाठी एकदम फिट बसतात. त्यामुळे असे चार नावं जे आहेत ते कन्फर्म झालेले आहेत. त्यानंतर आता एकदम खतरनाक गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे ती म्हणजे जे काही कॉन्ट्रोवर्शियल नाव आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव येतं जो आहे आपला, जे आपले आपलं नाही आपले ते म्हणजे गुणरत्न सदावर्ते, जे की सरकारच्या साईडनी एकदम फुल फोकस लावून काम करत असतात. सरकारच्या कुठल्याही जे काही निर्णय असेल त्याच्यासोबत जर अतिशय उत्तम असेल तर त्याच्या पाठीशी उभे राहतात. असे गुणरत्न सदावर्ते हे जर बिग बॉस मराठीमध्ये जर आले ना, बाबा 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 एकदम धिंगाणा करणार आहेत. कारण की ह्यांची बोलायची शैली वेगळी आहे ना, समोरच्याला बोलू देतात. आणि तुम्ही बिग बॉस सीझन अठरा जो आहे हिंदीचा तो देखील जर बघितला असेल तर त्यात आपल्याला एक गोष्ट समजते, ती म्हणजे हम डाकू की खानदान से आते हैं, अरे हमको तुम क्या करोगे, असले काय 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 खतरनाक डायलॉग जे आहेत ते टाकायचा प्रयत्न तिकडे गुणरत्न सदावर्ते करू शकतात. त्यामुळे असे काही नावं जे आहेत ना ते खूप मोठे मोठे ते आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर विनायक माळी जे आहेत ते आगरी कोळी किंग जे आहेत कॉमेडीचे ते तिकडे आपल्याला बघायला मिळायचे चान्सेस आहेत. त्यानंतर श्रीमान लेजंड जे आहेत ते बघायला आपल्याला मिळू शकतात, जे की गेमिंगवर व्हिडिओ बनवतात, त्यानंतर व्लॉग्स टाकतात, अतिशय वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तिकडे करतात. त्यानंतर अजून एक नाव व्हायरल झालेलं आहे ते म्हणजे श्रेया बुगडे आहे. त्यानंतर ही म्हणजे ही देखील जी व्यक्ती आहे ही आपल्याला चला हवा येऊ दे मध्ये बघायला मिळाली होती. असे खूप इंटरेस्टिंग नावं जे आहेत ते आपल्यासमोर येत आहेत. आता हेच बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे की हे लोक घरामध्ये कुठले जात आहेत. आता हे चार पाच नावं तर कन्फर्म झालेले आहेत, त्यामध्ये कोण ना कोणतरी आपल्याला घरात बघायला मिळते. तर मित्रांनो तुम्ही तुमची एक्साइटमेंट जी आहे ती अशीच ठेवा, कारण की ज्या दिवशी ते एंट्री करतात ना तेच बघायला खूप मस्त वाटतं. कारण की जर तुम्हाला ऑलरेडी सगळ्या गोष्टी माहिती असतील तर त्याचा काहीही फायदा होत नाही. प्लस ॲडिशनल गोष्ट अशी आहे, मंदार म्हणजे ॲक्ट रायडर जो आहे तो बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये जात नाही आहे असं त्यांनी तिकडे स्पष्ट त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आजच म्हणजे तीन जानेवारी जानेवारीलाच ना त्यांनी व्हिडिओ टाकून सांगितलेला आहे की मी बिग बॉसच्या घरामध्ये जात नाहीये, माझी एक इंटरनॅशनल ट्रिप होती डिसेंबरमध्ये, त्यामुळे मी सांगितलं होतं अगोदर की मी व्हिडिओ बनवणार नाही. पण त्यांनी तिकडे एक एक्झाम्पल द्यायचा प्रयत्न केला की टी आर पी किंवा मार्केटिंग पार्टनर किंवा इन्फ्लुएन्सर असतात ॲड करण्यासाठी, हाईप बनवण्यासाठी, त्यासाठी त्याचा वापर केलेला आहे मंदारचा, असं मला पर्सनली वाटतं आहे. कारण की त्याची जर तुम्ही व्हिडिओ बघितली आजची तर त्यात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी बाहेर जाणार होतो म्हणून मी सांगितलं की मी येणार नाहीये. त्यानंतर तो बोलतो की मला मार्केटिंग पार्टनर म्हणून तिकडे खूप साऱ्या लोकांचे येत असतात हाईप करण्यासाठी, ॲड करण्यासाठी, तर मला असं वाटतं कुठं ना कुठेतरी हाईप क्रिएट करण्यासाठी जे आहे ते तिकडे ही एक गोष्ट करायचा प्रयत्न केला होता. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला जे मंदार जो आहे तो यायचे चान्सेस अजून पण आहेत, असं कुठेही नाहीये की तो येणार नाही, पण त्यांनी सांगितलं येऊन आपण भेटणार नाही आहोत, मी अकरा तारखेला संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह करणार आहे, अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी सांगितल्यात. आता हे बघणं इंटरेस्टिंग राहणार आहे की नेमकं काय होईल. प्लस आता या वर्षी आता घरामध्ये काय वेगळ्या गोष्टी आहेत ना त्या आपण आता बोलूया, कारण की सर्वात युनिकनेस आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये यावेळेस बघायला मिळणार आहे ती म्हणजे ही यावर्षीची थीम, ती आहे स्वर्ग आणि नर्क. आता ज्या पद्धतीने थीम आहे ना त्याच्यावरून अंदाज जर आपण लावला तर त्यामध्ये एकाच घरामध्ये आपल्याला दोन पार्ट जे आहेत ते बघायला मिळू शकतात. ते म्हणजे एकात स्वर्ग असणार आहे, त्यामध्ये संपूर्ण उत्तम अशा गोष्टी, सोफा, बेड, एकदम आलिशान तुम्हाला बाथरूम्स बघायला मिळतील आणि एकदम लक्झरी लाईफ असेल. त्याच जागेवर दुसऱ्या ठिकाणी नरक असेल, तिकडे प्रत्येक गोष्टीसाठी जे आहे ते तुम्हाला झगडावं लागेल, खाण्यापिण्याच्या गोष्टीसाठी तुम्हाला झगडावं लागेल. अशा प्रकारची गोष्ट तिकडे प्रथमदर्शी जी आहे ती आपल्याला कळते. कारण की स्वर्ग आणि नरक म्हणजे काय, स्वर्गात जे माणसं आहेत ते लक्झरी लाईफ जीत आहेत आणि जे नरकामध्ये आहेत त्या लोकांना एकदम खडतर त्यांचं आयुष्य चाललेलं आहे नरकामध्ये. अशा प्रकारची गोष्ट तिकडे आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे एकच घर आहे त्यामध्ये दोन वेगवेगळे डिवायडेशन आपल्याला बघायला मिळू शकतात. हीच सगळ्यात मोठी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. त्यानंतर सगळ्यात दुसरी गोष्ट जी आहे ज्या ज्याच्यावर मेकर्स खूप फोकस करतात ते म्हणजे यावर्षी खूप मोठे जास्त दरवाजे असणार आहेत, खिडक्या असणार आहेत. या प्रत्येक दरवाजाच्या मागे काही ना काहीतरी वेगवेगळी स्टोरी असणार आहे, ट्विस्ट असणार आहे, टर्न्स असणार आहेत. या गोष्टी तिकडे सांगायचा प्रयत्न करतात. आता हे बघणं देखील इंटरेस्टिंग राहील की यार नेमकं कुठल्या प्रकारचे ट्विस्ट अँड टर्न आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये बघायला मिळणार आहेत. कारण की मार्केटिंग तर खूप खतरनाक चालू आहे त्यांची की दरवाजे खूप असणार आहेत, तर टर्न्स नेमके काय असणार आहेत. म्हणजे समजा एखाद्या कंटेस्टंटनी एखादा दरवाजा निवडला, त्याच्या मागून ते जर गेले तर ते स्वर्गात जातील, ते नरकात जातील किंवा ते तिसरीकडेच जातील, अशा प्रकारची काहीतरी गोष्ट असू शकते. किंवा मग अजून एक काहीतरी ट्विस्ट असू शकतो की तुम्हाला ही पॉवर भेटली, तुम्हाला ती पॉवर भेटली, अशा संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या आता आपल्यासमोर आलेल्या आहेत. त्यामध्ये तुमचं काय मत आहे ना हे नक्की मला कमेंट करून सांगा. प्लस यावर्षी जे आहे ना ते अतिशय उत्तम असे रिव्ह्यूज जे आहेत ते आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की अतिशय भन्नाट असे व्हिडिओ जे आहेत ते आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.